चिरंजीव आशुतोष, आज तुझा वाढदिवस. तसं बघायला गेलं तर आता तुझं आणि माझं नातं हे मित्र होण्याच्या टप्प्यात आलं आहे. एका संस्कृत भाषेतील एका सुभाषितामध्ये असं म्हटलं गेलं आहे की लालयेत पंचवर्षाणी दशवर्षाणी ताडयेत प्राप्ते तु षोडशे वर्षे पुत्रं मित्रवदाचरेत. म्हणजेच वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत मुलाचे लाड कोड कौतुक करावे. 10व्या वर्षापर्यंत मुलाला योग्य ठिकाणी शिस्त लावण्यासाठी प्रसंगी मार द्यावा, पण 16व्या वर्षापासून मात्र वडिलांनी मुलाशी मित्रासारखे आचरण करावे. आता हळूहळू तुझी वाटचाल ही माझ्याशी मैत्र करण्याच्या वाटेवर आहे. एखाद दोन वर्षात तू त्या टप्प्यातही पोहोचशील. ती वाटचाल ही फारशी अवघड दोघांनाही जाणार नाही, कारण आपल्या दोघांच्या मनात बरेचदा अनेक गोष्टी आत्तापर्यंत तरी एकसारख्याच असतात. जे मला आवडतं ते तुलाही आवडतं आणि तुझी प्रत्येक गोष्ट ही मला खात्रीने आवडते. एक चांगला मित्र म्हणून तू निश्चितच माझ्यापेक्षा सरस आहे हे मला ठाऊक आहे. माझ्या इतका बोलका आणि बडबड्या जरी तुझा स्वभाव नसला तरी तू जेव्हा जेव्हा बोलतोस तेव्हा नक्कीच ते ऐकण्यासारखं निश्चित असतं. याचा अनुभव ज्यांनी, मग ते तुझे मित्र असू देत किंवा नातेवाईक किंवा अन्य कोणी परिचित, यांनी ज्यांनी ज्यांनी तुला बोलताना ऐकलं आहे ते आवर्जून सांगतील की आशुतोषच्या बोलण्यात एक प्रकारची गोडी आणि एक गंमत लपली आहे, जी सतत ऐकावीशी वाटते. एक बोलक्या डोळ्यांचा मित्र जो अनेकदा न बोलता पण त्याच्या आश्वासक नजरेतून बरंच काही सांगून जातो, असं इथून पुढे मला लाभणार आहे याचा खूप मोठा आनंद माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाला असणार रे. आशुतोष, आता मात्र इथून पुढचा काळ हा खूप कसोटी बघणारा असणार आहे, कारण आठवीपर्यंतचं शिक्षण हे त्या मानाने सोपं होतं, पण शिक्षणाचा एक खडतर कालखंड इथून पुढं चालू होत आहे. यात तुझ्या मानसिक आणि शारीरिक प्रचंड ओढाताण होईल. पण माझ्या बाळा, तुला एक निश्चित सांगतो, याच ओढाताणीतून, प्रचंड कष्टातून तुला तुझ्या सुखाचे मळे मात्र फुलताना क्षणोक्षणी दिसतील. कष्टाचा कालखंड हा किती आहे याचा विचार तू कधीच करू नकोस. तुझे अफाट आणि प्रामाणिक कष्ट, जिद्द तुला जगाच्या बाजारात 100% यशस्वी करतील, हे मात्र कायम लक्षात असू दे बरं का.
आज तुझा आणि आमच्या सर्वांचा सगळ्यात मोठा सण आपण साजरा करतो आहे, तेव्हा ह्या सणाच्या निमित्ताने म्हणजे तुझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुला उदंड, निरोगी व सुखमय आयुष्य लाभो. पैसा, प्रतिष्ठा, मान, मरातब सर्व सुखसमृद्धी तुला मिळू देत ही श्री विठ्ठल, श्री रुक्मिणी चरणी व श्री सद्गुरूंच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि तुला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. खूप मोठा हो बाळा, खूप यशस्वी हो, कीर्तिमंत हो. जगात तुझ्यासारखा श्रेष्ठ पुत्र झाला नाही असं सर्वांकडून ऐकायला ह्या बापाला नक्की आवडेल.